नमस्कार, आपल्या सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये लाईफस्टाईल विथ यश या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आजचा व्हिडिओ हा महिलांसाठी, विशेष करून ज्या महिला ब्युटी पार्लरमध्ये जातात त्यांच्यासाठी खूपच खास होणार आहे. कोणती सावधगिरी बाळगायची आहे जेणेकरून तुम्हाला स्ट्रोकचा धोका होणार नाही. तर व्हिडिओला पाहण्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनला अवश्य प्रेस करा, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
नमस्कार. मी टाईम म्हणत अनेक महिला पार्लरमध्ये जाऊन केस धुतात, पण कधीकधी नकळतपणे गंभीर आजार होऊ शकतात. हैदराबादमधील एक महिला ब्युटी पार्लर स्ट्रोक सिंड्रोमची बळी ठरली. पण नक्की ही काय भानगड आहे हे जाणून घेऊयात. आरामासाठी आणि रिलॅक्स होण्यासाठी अनेक जणी पार्लरमध्ये जाऊन केस धुतात किंवा मसाज करतात. गेल्या वर्षी नोव्हेंबरमध्ये हैदराबादमध्ये एक प्रकरण उघडकीस आले होते. ब्युटी पार्लरमध्ये केस धुत असलेली एक महिला भयंकर आजारी पडली. यावेळी महिलेला चक्कर आली. मळमळणे, उलट्या होणे आणि चालण्यासही त्या महिलेला त्रास होऊ लागला. नंतर डॉक्टरांनी सांगितले की त्या महिलेला ब्युटी पार्लर स्ट्रोक सिंड्रोमने ग्रासले होते. ब्युटी पार्लर किंवा सलूनमध्ये जाऊन केस धुण्याआधी तुम्ही काही गोष्टींची काळजी घेतली नाही तर तुम्हीही या स्ट्रोक सिंड्रोमच्या बळी पडू शकता. कधीकधी अचानकपणे एखादी नस दबली जाते आणि हा त्रास सुरू होतो. त्यामुळे पार्लरमध्ये गेल्यावर काही गोष्टींची काळजी अवश्य घ्या. ब्युटी पार्लरमध्ये तुम्ही तुमची मान शॅम्पू किंवा केस धुण्यासाठी सिंकवर ठेवता. या काळामध्ये मानेवर ताण येतो. मान सिंकवर ठेवल्यामुळे मानेवर ताण येतो. यामुळे मानेच्या मज्जातंतू संकुचित होऊ शकतात. रक्तवाहिनी संपुष्टात आल्याने मेंदूपर्यंत रक्त पोहोचण्यात अडचण येते आणि त्यामुळे स्ट्रोक होऊ शकतो. मानेची रक्तवाहिनी आकुंचन पावल्यामुळे रक्तप्रवाहामध्ये अडथळा निर्माण होतो आणि मेंदूपर्यंत रक्त नीट पोहोचू शकत नाही. रक्त नीट पोहोचत नसल्यामुळेही रक्ताची गुठळी होऊ शकते, ज्यामुळे स्ट्रोक होऊ शकतो, ज्याला आपण ब्युटी पार्लर स्ट्रोक सिंड्रोम म्हणतो. ब्युटी पार्लर स्ट्रोक सिंड्रोममध्ये केस धुताना किंवा नंतर डोकेदुखी सुरू होते, अचानक चक्कर येते, दृष्टी समस्या, याशिवाय शरीराचा कोणताही भाग सुन्न होऊ लागतो, पाहण्यामध्ये अडचण येऊ लागते. मेंदूमध्ये ऑक्सिजनच्या कमतरतेमुळे अचानक अशक्तपणा जाणवू लागतो. त्याचप्रमाणे दृष्टी धूसर होऊ लागते. अशा परिस्थितीमध्ये ताबडतोब रुग्णालयात पोहोचणे महत्त्वाचे आहे. ब्युटी पार्लर स्ट्रोक सिंड्रोमचा धोका हृदयविकार, मधुमेह, उच्च रक्तदाब इत्यादींनी ग्रस्त असलेल्या किंवा कधीही स्ट्रोक झालेल्या लोकांमध्ये जास्त असतो. ब्युटी पार्लर स्ट्रोक सिंड्रोमचा धोका अधिक असतो, परंतु याचा अर्थ असा नाही की तुम्ही पार्लरमध्ये जाणे थांबवावे. थोडीशी सावधगिरी बाळगून तुम्ही हा सिंड्रोम टाळू शकता. यासाठी पार्लरमध्ये केस धुताना काही गोष्टी लक्षात ठेवणे आवश्यक आहे. पार्लरमध्ये केस धुताना सिंकमधून मानेला चांगला आधार करा. मानेच्या रक्तवाहिनीत ताण येऊ शकतो, ज्यामुळे स्ट्रोक होऊ शकतो. जर तुम्हाला दबाव जाणवत असेल तर ताबडतोब थांबवा आणि स्थिती न बदलता सिंक आणि मान यांच्यातील चांगल्या आधारासाठी विचारा. पार्लरमध्ये केस धुताना चक्कर येत असेल किंवा डोकेदुखी होत असेल तर लगेच सरळ झोपा. कोणताही विलंब न लावता आपल्या डॉक्टरांशी संपर्क अवश्य साधा. पार्लरमध्ये हेडवॉश करताना मान बराच काळ मागे वाकलेली राहू शकते, ज्यामुळे स्ट्रोक होऊ शकतो. स्ट्रोक टाळण्यासाठी पार्लरमध्ये हेडवॉश करून घेणे कमी केले जाऊ शकते. याशिवाय 10-15 मिनिटांपेक्षा जास्त वेळ डोके झुकवू नका. सलूनमध्ये हेडवॉश करताना आधार देण्यासाठी पॅड किंवा टॉवेल मानेखाली ठेवता येतो. हे सिंड्रोम ओळखले जाऊ शकते आणि उपचार देखील केले जाऊ शकतात. ही माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरांपर्यंत देखील ही माहिती अवश्य शेअर करा. नमस्कार.